हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना, काय चाललंय, झालं का तुमचं चहा पाणी भाऊ बहिणींना? तर चला पूनमताईंना आणि मी आलोय घरी, पूनमताईच्या घरी आलेल्या.
तुला लाव.
काल मला अचानकच भेटायला आली भाऊ बहिणी होती, भारी वाटलं मला आल्यावर भेटायला ती.
नको.
पण आज म्हणली की चल तू तिकडं, तुला बघू आपण म्हणजे सलाईन हे लावू. तिला मी म्हणलं होतं की लावते म्हणली इथं सलाईन, पण त्याचा विषय काय माहिती आहे भाऊ बहीण, तिथं मला जर मी सलाईन लावलं किंवा काय झालं तर फक्त तुमचं दाजी तिथं बघायला काय कोण नाही आपल्या तिथं बघायला. त्यामुळं मग चला म्हणला. सध्याची म्हणजे माझी परिस्थिती कशी आहे माहिती आहे का, माझे जे हात आहेत ना हे असं वळा नाही हात माझं, काय झालं काय नाही काय समजा नाही, पण असं त्याच्यावरती सुद्धा इलाज चालू होतं. काल पण मी दवाखान्यात गेली होती. काल दवाखान्यात तुम्हाला सांगतो का हे गोळ्या दिल्या होत्या, पण मी ह्या गोळ्या मला दिल्या होत्या काल त्या मॅडमनी, पण ह्या गोळ्यांनी काय मला फरक नाही पडला. 260 रुपयाच्या काय गोळ्या आहेत त्या, एका टाईम खाल्ल्यात. पण जास्त जास्त व्हायला लागलं पण कमी व्हायला नाही. दुखणं असं तर चाललंय का नाही ते माझे मलाच कळायला नेमकं कुठला प्रकार आहे, कारण की असा प्रकार मला कधी झालाच नव्हता. आधी काय झालं, मला परवा दिवशी अचानकच ताप आला. ताप आल्यानंतर तुम्हाला सांगते माझं डोकं लय दुखायला लागलं. साधारणपणे काल कनवार होता, कनवार होता का सोमवार ना, सोमवार रविवार शनिवार, शनिवारी गेटची टाकी संपली तर रविवारी मी कामावर गेली होती. शनिवारी तुम्हाला सांगते अचानकच दुपारनं मला ताप आला, तर मी मेडिकलमधली गोळी खाल्ली आणि बरं वाटायला लागलं. बरं वाटायला लागलं की मी रविवारी कामावर गेली. कामावर गेल्यानंतर मला कामावरच हे असं झालं, माझं जे सांध आहेत का नाही, माझं बोटं सुजली, माझं पाय सुजलं, माझं हात सुजलं, पूर्ण असं हे माझं हे हाताचं तळा ठाणे सगळं अशी लाल लाल झालं. आणि तसं मी दुपारपासूनच म्हणत होती की म्हणजे माझ्याबरोबर जी बायका कामाला आहेत ना त्यांना मी काय म्हणायचे की मला जाऊ द्या घरी, माझी काय तब्येत एवढी व्यवस्थित नाही, मी कामच करू शकत नाही, कारण की माझी तेवढी परिस्थितीच नव्हती काम करायची. मग ह्यांनी त्यांना काय वाटलं की म्हणजे एवढं काय नसेल, म्हणजे एवढं काय नसेल झालं, तर त्यांनी काय म्हणलं की अगं राहू दे, म्हणले की कशाला जाते तू, गेली तर काय आम्हाला करमणार नाही, नाही थांब म्हणल्या 7 वाजेपर्यंत. मग 7 वाजेपर्यंत मी काम केलं आणि परत घरी आली. घरी आल्यावर जी तुम्हाला सांगते थंडी तापण ही जी आला, झोपली ती तुम्हाला सांगते उद्या सकाळ तर मग मला त्याच्या दिवशी मग सोमवार आहे ना मला उठायच येत नव्हतं, कसलं उठा येत नव्हतं. मग तुमच्या दाजींनी उठवलं मला, दवाखान्यात गेलो आम्ही सोमवारी, दवाखान्यात गेलो, ते गोळ्या खाल्ल्या. पण ते गोळ्या खाऊन तुम्हाला सांगते फरक जे पडायचा ना ते उलट जास्तच व्हायला लागलं, जास्तच हातपाय सुजायला लागलं. हे डोळं आहेत ना, डोळं तर माझं पूर्ण असं लाल लाल होते ते. आणि आता गाडीवर आम्ही आलो ना, हवेमध्ये आहे ना जास्त म्हणजे त्रास हवेमध्ये पूर्ण हात सुजत्यात, बोट सुजत्यात, पाय सुजत्यात. आणि त्यात तुम्हाला सांगते गाडीवर पुनम ताईला बी तसंच व्हायला लागलं. तर
मी तर म्हणलं गाडी चालवणारच मी जर बसली आकडून तर गाडी कशी न्यायची म्हणलं, निम्यातच अडकवणार आहे.
त्यात हसावा का रडावं,
स्टॉल आणलं मला, चल गणपती बाप्पाला उदबत्ती लावून ये.
हसावं का रडावं ती बी काय कळा नाही.
आरती करायची बाबा बहिणीनं
लावली मी मगाशी.
लाव ना आता, हे करायचं दोन उदबत्त्या लाव.
तर तिचं बी पाय हे दुखाय म्हणजे सांधा दुखायला लागलं. तर तिला मी म्हणलं की अगं लांबचा प्रवास आहे म्हणलं, गाडी चालवून तुला झालं असेल म्हणलं तसं. त्यामुळं काय आता दुखतंय का
दुखतंय.
थोडं. तर रात्री मग आम्ही दोघे गाडीवर बहिणी बहिणी म्हणलं मच्छर चाव म्हणलं तुला.
मी आता म्हणलं रात्री हिच्या पण शेजारी झोपली होती, म्हणलं हिचा मच्छर मला बराबर चावला, म्हणलं माझा बी कार्यक्रम राबला आता. म्हणलं असो चला
पण तिला मी म्हणलं की तिला गाडीवर मी म्हणलं की अगं म्हणलं तुला तर म्हणलं हीच नाही होणार म्हणलं, इतकी बेकार अवस्था होती म्हणलं सांगू शकत बोटच राही नाही, अशी मुठच घाला येत नाही बाबा, लय बेकार झाले.
देवावर हवाला.
तरी पण असू द्या. येता येता तुम्हाला सांगते मला रक्त चेक करायला सांगितलं बरं का माझं. त्यांनी जे टेस्ट दिलेले आहेत ना, ही भारी भारी टेस्ट दिलेले आहेत तुम्हाला सांगते भाऊ बहिणीला, पण ती टेस्ट 1000 ते 1100 पर्यंत रक्त चेक करायला पैसे लागतात ते. त्यामुळं काय आपण रक्त नाही बरं का चेक केलं. म्हणजे डॉक्टरांना आधी सांगितलं रक्त चेक करायच्या आधी, कारण की मला जे रक्त चेक करायला सांगितलं होतं ते आमच्या इथल्या डॉक्टरांनी सांगितलेलं होतं रक्त चेक करायला. आणि त्या टेस्ट मला बघू आता आपण सरकारी दवाखान्यातच मी हे एकदा एक वेळेस टेस्ट करून घेणार आहे रक्ताची माझ्या. आणि मी केली पण होती. ज्यावेळेस मला तुम्हाला सांगते माझा पाय चमकत होता ना, पाय चमकत होता, मी पुनम ताई तिथं असल्यास माझा पाय चमकत होता बघा. त्यानंतर तिकडे गेल्यावर मी दवाखान्यात गेलते, माझं रक्त बी चेक केलं होतं. त्यावेळेस मला सांगितलं होतं बुचूट ताप आणि माझी पांढरी पेशी आहेत ना, पांढऱ्या पेशी माझ्या वाढलेल्या होत्या. मला त्यांनी सरकारी दवाखान्यात औषध गोळ्या दिल्या होत्या, मी खाल्ल्या पण औषध गोळ्या. मग त्यानंतर तुम्हाला सांगते मी कामाला जायला लागली, औषध गोळ्या चुकल्या असतील किंवा काहीतरी झालं असेल. तसेच मी हे रक्ताची जी टेस्ट आहे ना हे दिलेली आहे, पण हे लय महाग आहे, आपल्याला काही न परवडणार आहे, पण करू आपण. मग ह्या डॉक्टरांना विचारलं, पूनमताईंनी बी विचारलं आणि मी बी विचारलं. मग ते म्हणलं की भारी म्हणजे सध्या जरी नाही केलं तरी पण चालू शकतं. मग त्यांनी मला दिल्या त्या 3 दिवसाच्या गोळ्या. त्या 3 दिवसाच्या गोळ्या जर नाही राहिलं तर तुम्हाला सांगते मग मला रक्त चेक करावं लागणार आहे माझं. आणि तरी पण ती आता काय म्हणलं की तुम्हाला सांगते जरी करायची असली तर करा, ते 150 का 200 रुपयात काहीतरी होतं नुसते नॉर्मल आहे.
टेस्ट करायची.
नॉर्मल टेस्ट करायचीच नाही ना आपल्याला.
पण नॉर्मल नाही करायची आपल्याला, जे काय असेल हे पूर्ण हे करायची एकदा.
पियाला झालं होतं विचार की, पिया तुला काय झालं होतं ग?
हा ना.
काय?
तुला मी सलाईन भरलं होतं तेव्हा काय झालं होतं?
ते हातान पाय दुखत होते लय. आणि
काय काय दुखत होतं सांगते.
सगळं दुखत होतं, बोट दुखत होते, हात पाय दुखत होते सगळे, परत ही दुखत होतं सगळं, उठताच येत नव्हतं सकाळी.
हा तसंच माझं झाले, पण माझं 2-3 दिवस झाले दवाखाना केला तर आहे ना, हातपाय असं वळवाय
लय दुखतं,
योग्य ट्रीटमेंट झालं नाही तर कशाला नाही.
भेटणार काय.
लय दुखतं आहे ना, उठत पण
आणि तुला मी काय केल्यावर बरं झालं?
सलाईन भरले, इंजेक्शन दिलं तरी पण नाही बरं झालं.
हा मग माझं बी तसंच झालंय. काल मी इंजेक्शन घेऊन गोळ्या घेऊन आले.
सलाईन लावली त्याच दिवशी पोरगी टाना टाना उड्या मारायला लागली. विचार केला
हा ना. नाही मला काल मॅडम म्हणत होत्या की तुम्ही सलाईन लावा म्हणून इंजेक्शन, म्हणजे इंजेक्शन ही सोडते म्हणले होते ती मॅडम. पण माझ्याकडे काय पैशाचे ॲडजस्ट नसल्यामुळं काय भावा बहिणींनी मी सलाईन लावली नाही बरं का. पण आता लावणार आहे मी सलाईन. जाऊ दे मरू दे, आपला जीव सुखी तर आपण सुखी, पैशाचं काय कसं पण ॲडजस्ट करू आपण. तर तुम्हाला सांगते हो का, हे आता इथल्या डॉक्टरांची ही चिठ्ठी आहे. त्यात मला बराच प्रॉब्लेम आहे. तुम्हाला सांगते, थायरॉइड आहे, परत पाळीसाठी पाळीचा बी प्रॉब्लेम आहे. तर डॉक्टरांचं असं म्हणणं आहे की जर पाळी तुमची महिन्यावर जर नाही आली तर पण हा तुम्हाला त्रास होऊ शकतो. तर मला स्पेशल म्हणजे पाळी येण्यासाठी ते स्त्रीरोग स्पेशल तज्ज्ञ मॅडम आहे, तर त्या मॅडमला पण दाखवायला सांगितलं आहे मला त्या डॉक्टरांनी. म्हणजे ज्यावेळेस 3 दिवसांनी बोलावलं आहे ना मला, त्यावेळेस ते म्हणले की त्यासाठी पण दाखवा. तर बघू आपण ती पण बघ. पण आधी मला सध्या ना माझा हातपाय चांगलं करून घ्यायचं आहे, कारण की मला आता कळतं की हातपाय चांगला आहे तर सगळं आहे, नाही तर काहीच नाही बाबा. खरंच सांगते. मला पूनम ताई तुमचं दाजी पण आहे ना ह्या मनगटाला हिथं आणि हिथं तुमचं दाजी बी धरायचं आणि उचलायचं. आणि हिला पण आम्ही आता ज्या टायमाला आम्ही गाडीवरनं खाली बसायचो ना, तर तिला म्हणायचे माझ्या इथं मनगट धर आणि ओढ म्हणायची मला. ती मनगट धरायची आणि मला अशी उचलायची. आणि त्यात वजन जास्त असल्यामुळे म्हणलं की आता ही जर आणि हिला बी मग त्रास झाला ना, ती डबल गाडी असल्यानंतर त्रास होतो. तर ह्या डॉक्टर हो का ह्या गोळ्या दिल्या, ते जेवण करायच्या ते खायचे ते. बघू आता ह्या डॉक्टरांच्या गोळ्या खाऊन. ते 3 टाइम खायची, सकाळ संध्याकाळ दुपार ही गोळ्या,
काय मोदक इकडे आणि करतो.
ही गोळी.
चल चल घेऊन ये ती ही आहे ना खिरापत आहे ना, हा घेऊन ये चल.
आणि सकाळ आणि संध्याकाळ खायला ही
जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा.
होय, सकाळ संध्याकाळ. ही दुपारची गोळी आहे फक्त एक. मला त्या कालच्या बी डॉक्टरांनी मला दुपारची एक दिली होती अशी गोळी खायला. ते 3 घे.
कोरडं होय. आण आण.
चला आता येता येता दोघी बहिणी बहिणी गेलतो दवाखान्यात, आलो दवाखाना बी करून. आम्हाला तुम्हाला सांगते, आधी रक्त चेक करायला गेलो, आम्हाला हे सांगितलं की आम्ही दोघीनं बी विचार केला, म्हणलं की आधी सध्या आपण जी सध्या जी होत आहे ना हे डॉक्टरांना सांगू आणि त्याच्यावर म्हणलं गोळ्या औषधं घेऊ.
माझ्याच्यानं होता होईल एवढं ट्रीटमेंट मी तुला देण्याचा प्रयत्न करते, त्यात निटावते का बघू.
आणि ते हो का काल तुम्हाला सांगते ना, केळ केळ केळे खायला आणली, म्हणजे दुखणं तरी बघा बरं का, केळे खायला आणली तर म्हणजे तिला मी म्हणते की अगं केळे खाल्ली तर म्हणलं माझ्या जिभेला काटच येते म्हणलं, तरी पण हिला बोलता बोलता तुम्हाला सांगते 2 केळे खाल्ले मी जिभेला काटायला परत घरा पडल्या दिसलं का? म्हणजे एक दुखणं बरं करस बरं आहे का ना, हाताने दुखण्याला तुम्हाला सांगते ही देते मी. पण असं कोणी पोरीला पण तसं झाले तर मी ही टूप आणली आम्ही बघू का पिया पोरीला बी तोंड आलं ते वाटतं शिवण्याला ना अपूर्वाला, त्यासाठी ही आणली. कोलगेट आहे ना तर शिवण्या तर त्याला लावली शिवण्याला. तर चला आता गणपती बाप्पाचं आरती करायची. तर पुनम ताईचं चाललंय मोदक बनवायचं, बनवते मोदक. तर ही सारा मला काय ते वेगळंच म्हणते काहीतरी, काय म्हणते तू ह्याला खिरापत म्हणते ती.
मी पण लागू का बनवू?
खिरापतच असते गणपतीचा प्रसाद.
होय. चला आज गणपतीचा हे आहे नैवेद्य प्रसाद मोदक. तर असं भाऊ बहिणी ते म्हणते काय दुखणं अचानक येतं म्हणून काय अचानक जात नसतं, होईल हळूहळू सगळं व्यवस्थित. चला मग बाय बाय.